तर श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आहे 1 जानेवारी म्हणजे न्यू इयर असं म्हणतात, पण आपला खरा न्यू म्हणजे नवीन वर्ष जे चालू होतं ते गुढीपाडव्यापासून होतं. आम्ही तर गुढीपाडव्यालाच न्यू इयर असं म्हणतो, पण म्हणावं लागतं, सगळे म्हणतात त्याच्यामुळं. तर 2024 कसा गेला यासाठी हे बघायला तुम्ही नव्हतात किंवा मी यूट्यूब चॅनलवर नव्हते. तर आता 2025 हे तुमच्यासोबत सुरू होतं आहे. ही खूप चांगली गोष्ट आहे आणि इथून पुढं मला असा सपोर्ट करा. 2024मध्ये खूप चांगल्या वाईट गोष्टी घडल्या. चांगले म्हणजे माझी प्रेग्नेन्सी असेल किंवा मी इकडं आलेलं असेल किंवा माझा 7व्या महिन्यातील कार्यक्रम असेल, अशा खूप चांगल्या पण घडल्या, काही वाईट घडल्या. खूप माणसं म्हणजे आपली म्हणून म्हणतो आपण त्यांना, पण ते खरंच आपली नसतात हे कळलं. आणखीन बरं जाऊ दे, 24 तर गेला, आता 25 तर बोलूयात. 25मध्ये तर इथून पुढं काय करायचं आहे, घरी बसून एखादा उद्योग सुरू करायचा आहे, फायनान्शियली इंडिपेंडंट व्हायचं आहे आणि ते एका महिलेला खूप गरजेचं असतं फायनान्शियली इंडिपेंडंट होणं. तर आपण घरामध्ये राहून व्यवसाय कसे सुरू करू शकतो हे सुद्धा मी इथून पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणखी 2025मध्ये एक चांगली आई व्हायचं आहे, एक चांगली बायको व्हायचं आहे, एक चांगली सून व्हायचं आहे. एवढं सगळं करत करत व्यवसाय चालू करायचा आहे, व्यवसाय सुरू करायचा आहे. आणखी त्यासोबत तुमचं प्रेम वाढवायचं आहे. आता फक्त 50 सबस्क्रायबर आहेत, तर त्याला खूप मोठे करायचे आहेत ह्या वर्षामध्ये. तर हा माझा 2025चा एक निर्णय म्हणजे हा की यूट्यूबचे सबस्क्रायबर म्हणजे तुमचं प्रेम वाढवणं हा एक आहे आणि एक घरी बसून काहीतरी व्यवसाय चालू करणं हा आहे. तुम्ही काय म्हणजे ह्या 2025 म्हणजे काय म्हणजे असं ठरवलं की बाबा आपण ह्या 2 वर्षात हे आपलं कम्प्लीटच झालं पाहिजे असं काय आहे का? तर प्रत्येकजण ठरवत असतच, पण मी एक काहीतरी ठरवलं आहे की घरात राहून बिझनेस चालू करायचा, दुर्वाला सांभाळता सांभाळता छान पद्धतीने स्वतःकडे लक्ष द्यायचं, घरातल्याकडे लक्ष द्यायचं. आता थोड्या दिवसात आम्ही आमच्या सासरी जाणार आहे मी, तर तिथून पुढं चालची रुटीन वेगळी असणार आहे, ती तुम्हाला नक्की शेअर करेल. आणि आणखीन जानूच्या बड्डेचा व्हिडिओ अपलोड करायचा राहिला, आणखीन त्याची ते एडिटिंगच बाकी आहे, एडिटिंग करायची. माझी तब्येत बरोबर असल्यामुळे ती सुद्धा करता आली नाही, त्याच्यामुळं ते एडिटिंग करून तेवढा एक व्हिडिओ सोडणार आहे, तो पण नक्की पहा. एक महत्त्वाचा निर्णय तर माझ्या फॅमिलीला सांगायचाच राहिला, म्हणजे तो म्हणजे माझं बोलणं हे असं आहे की समोरच्या मनाला लगेच लागून जातं, का माहीत नाही, पण मला जिथल्या तिथं बोलायची सवय आहे असं म्हणतात माझ्या घरचे, तू विचारच करत नाही पुढच्यांचा, त्यांना कसं वाटेल याचा. तर तो एक मला बदलायचा आहे, म्हणजे कोणी काय बोललं तरी मी बोलणार नाही असं अशातली गोष्ट तर नक्कीच नाही आहे. पण जिथं शांत राहता येईल तिथं शांत राहण्याचा मी प्रयत्न नक्की करणार आहे. तर बघूया आता माझं माझ्या याच्यावर किती कंट्रोल राहते ते. So bye bye YouTube family.